ओम शांती. 11 नोव्हेंबर 1985. या मुरलीचं नाव आहे दीपमाळा समीपता सम्पन्नता आणि संपूर्णतेची यादगार. आज विश्वाची ज्योत जागवणारे, जागलेल्या दीपकांचे मालिक आपल्या दीपमाळेला पाहत आहेत. तसे पाहिले तर दीपमाळा तुमचीच यादगार आहे. हीच दीपमाळा विचित्र माळ आहे, विचित्र मालिक आहे. दीपमाळा सगळ्यांच्या तीन विशेषतांची यादगार आहे. एक आहे समीपता. समीपतेमध्ये स्नेह समावलेले आहे. स्नेह आणि समीपता नसेल तर माळ बनू शकत नाही. दुसरी आहे संपन्नता. दीपमाळा संपन्नताची निशाणी आहे. तुम्ही सगळेच धनाने संपन्न देविया आहात. धनदेवीला धन्यदेवी पण म्हणतात. तिसरी गोष्ट आहे संपूर्णता. संपूर्णता म्हणजे नेहमी प्रकाश देणारे दीपक यादगार रूपात सुट्टी साजरी करतात. संगमयुगात म्हणजे मोठ्या दिवसात तुम्ही सगळे नेहमीसाठी मायाला निरोप देतात, विजयी बनता. म्हणून बाप दादा विजयी मुलांना मुबारक देतात, यादप्यार देतात, मीठे मीठे म्हणून तोंड गोड करतात. तुम्ही बाबांबरोबर दिवाळी साजरी केली याची यादगार पूर्ण जग दिवाळी साजरी करते. बनणे म्हणजेच साजरी करणे. मधुबन म्हणजे मजा करण्याचे घर. मन खुशीने भरलेले असेल तर प्रत्येक कार्यात मजा आहे. दसरा साजरा केल्यानंतर दिवाळी साजरी करायला तुम्ही इथे आले आहात. विजयी झाले ना?
मुलांच्या संख्येत वाढ होत आहे. जसजशी संख्या वाढेल बाबांना भेटण्याची पद्धतही बदलत जाईल. बापदादांच्या येण्याला 17 वर्ष झालीत, तरी पण मुलांच्या प्रेमासाठी बापदादा येतातच. वेळ आणि शरीराचीही काही मर्यादा असते. अव्यक्त रूपधारी बनून नष्टोमोहा स्मृतिलब्धा म्हणजे स्मृती स्वरूप. अजूनही सेवा बाकी आहे. पदयात्राची सेवा केली, आता रुहानी यात्रेचा अनुभव करवून द्यायचा आहे. मुलांचा अधिकार आहे मुरली, मुरलीद्वारा भेटणे आणि अव्यक्त दृष्टीद्वारा भेटणे हे दोन्ही मिलन वरदानाचा अनुभव करवू शकता. म्हणून अव्यक्त स्थितीमध्ये स्थित होऊन आता दृष्टीने वरदानाचे अनुभव करा. दोन गायन आहेत, नजरेने निहाल आणि मुरलीचे जादू. जितके स्वतः अव्यक्त स्थितीमध्ये स्थित व्हाल तितकी अव्यक्त दृष्टीची भाषा कॅच करू शकाल. हे दृष्टीचे वरदान नेहमीसाठी परिवर्तनचे वरदान आहे. वाणीचे वरदान कधी लक्षात राहतात, कधी विसरून जातात, पण अव्यक्त रूप बनून अव्यक्त दृष्टीने प्राप्त झालेले वरदान नेहमी स्मृती स्वरूप, समर्थ स्वरूप बनवते. आता दृष्टीने दृष्टीची भाषा समजा. स्थापनेच्या वेळी दृष्टीच्या भाषेने, दृष्टीच्या जादूने स्थापनेचे कार्य सुरू झाले. बापदादा म्हणतात, मुलं घराचा शृंगार आहेत. खा, प्या, नाचा, खेळा, पण अव्यक्त रूपात, न्यारे आणि प्यारे बनून. ज्यांची एक बापामध्ये इष्ट भावना आहे, इष्ट स्थितीवाले आहेत, तेच इष्ट देव बनतात. याला म्हणतात एक बल एक भरोसा. म्हणून इष्ट देवाला मानणारे भक्तही एकाग्र असतात.
बाप प्रत्यक्ष होतील, पण बापाच्या सोबत सगळे इष्टदेव इष्टदेविया प्रत्यक्ष होतील. हा नशा पाहिजे की आम्हा श्रेष्ठ आत्म्यांचे आव्हान होत आहे आणि आम्हीच बापाद्वारा त्याचे रिटर्न देणारे आहेत. बापाद्वारा देण्याचे निमित्त बनतात, म्हणून इष्टदेवाच्या रूपाने पूजले जातात. सुरुवातीला चालता फिरता साक्षात्कार मूर्त पाहिले. ब्रह्मा दिसत नव्हते, श्रीकृष्ण दिसत होते. श्रीकृष्णावर मोहित झाले. साक्षात्काराने सगळं सोडून दिलं. भक्तीचा साक्षात्कार फक्त पाहण्याचा असतो, पण ज्ञानातील साक्षात्कार पाहणे आणि प्राप्ती दोन्ही असते. ऐकल्याने प्रभाव पडतो, पण परिवर्तन होत नाही. साक्षात्कारामध्ये प्राप्ती झाली की परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. आता चालता फिरता फरिश्ता रूपाचे साक्षात्कार करवून द्या. ओम शांती.